नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पुडाचे शेंगोळे बनवणार आहोत. हा मराठवाड्यातला पदार्थ आहे. जास्त तर मराठवाड्यात हा पदार्थ बनवला जातो. तर चला, साहित्य काय काय लागणार आहे आणि हे शेंगोळे कसे बनवायचे याची कृती आपण बघूयात. तर इथे बघा, आपण जे चपातीला कणिक दळून आणतो तेच कणिक घेत आहे मी. तुम्हाला शेंगोळे जेवढे बनवायचे त्या अंदाजे तुम्ही कणिक घेऊ शकता. तर आता इथे मी 4 वाटी एवढी कणिक घेतली आहे. यामध्ये आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ टाकणार आहोत. तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊ आपण. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद अर्धा चम्मच एवढी, लाल तिखट टाकायचं छोटा 1 चम्मच. तिखटचाच प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, कारण आपण हिरवी मिरची पण टाकणार आहोत यामध्ये. तर आता या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये 7-8 लसूण पाकळ्या, 7-8 हिरवी मिरची आणि कोथिंबीर, थोडंसं जिरं टाकून याची भरड बनवून घ्यायची आहे. यामुळे आपल्या शेंगोळ्याला खूप छान अशी चव येणार आहे. तर आता ही वाटलेली भरड जी आहे ती या पिठामध्ये थोडीशी टाकून घेणार आहोत आणि राहिलेली आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. एक पळी तेल टाकून घ्यायचं, म्हणजे शेंगोळे छान खुसखुशीत होतात आणि लवकर शिजतातही. आता हे सर्व हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत आणि पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्टसर मळायचं आहे. जे आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ भिजवून घेणार आहोत आपण. तर इथे तुम्ही पाहू शकता छान हे पीठ तयार झालं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ झाकून आणि आपण फोडणीची तयारी करू.
तर इकडे या मोठ्या पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण आपण बाकीचे मसाले वगैरे काय टाकत नाही आहे. तेल गरम झालं की मग यामध्ये जिरं टाकायचं आहे पाव चम्मच एवढं. जिरं तडतडलं की मग लसूण टाकणार आहोत आपण, ठेचलेला लसूण. लसूणही थोडासा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे, यामुळेच चव वाढणार आहे शेंगोळ्याची. लसूण थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे आणि लगेचच मग जे आपण हिरव्या मिरचीचं लसणाचं वाटण वाटलेलं आहे, जी भरड वाटली आहे ती टाकायची यामध्ये. कोथिंबीरही टाकायचा फोडणीत. तर आता ही भरड टाकल्याच्या नंतर 1-2 मिनटं चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर मस्त अशी ही फोडणी तयार झाली आहे. आता यामध्ये हळद टाकायची थोडीशी, कारण आपण पिठामध्ये सुद्धा हळद टाकलेली आहे. फोडणीतही थोडीशी टाकून घ्यायची. लाल तिखटही टाकायचं पाव चम्मच एवढं. मस्त असे झणझणीत चमचमीत हे शेंगोळे बनणार आहेत. एखाद्या वेळेस आपल्याला भाजी करायला कंटाळा येतो किंवा भाजीला काही नसते घरामध्ये, त्यावेळेस हे शेंगोळे नक्कीच करून बघा, खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला शेंगोळे शिजतील एवढंच पाणी टाकायचं आहे. तर हे पाणी तुम्ही अंदाजाने टाकू शकता. मी इथे एक गडवा भरून टाकलेला आहे. आता यामध्ये मीठ टाकून घेऊ. आणि हे करायलाही सोपे आहेत, जास्त साहित्य लागत नाही. पीठ मळायचं, शेंगोळे करायचे आणि शिजवायचे, पटकनी तयार होतो आणि पोटभरीचा, म्हणजे सर्वच खाऊ शकतात, लहान मोठे सर्व खाऊ शकतात, अशी ही रेसिपी आहे. तर आता या पाण्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून झाकण लावून छान एक दणक्यात उकळी काढून घ्यायची आहे.
आता ह्या पाण्याला उकळी येईस्तोवर आपण शेंगोळे बनवून घेऊ. पीठही छान असं भिजलं आहे, मुरलं आहे. तर इथे तुम्ही थोडासा तेलाच्या हातानेही हे पीठ मळू शकता. आपण लगेच याचे शेंगोळे बनवून घ्यायचे. तर शेंगोळे कसे बनवायचे हे, कारण हे पुडाचे शेंगोळे बनवत आहोत आपण. तर इथे पहा, या पिठामधला छोटासा गोळा घ्यायचा. जशी आपण पोळी लाटतो तशी पातळ, एकदम पातळ पोळी लाटायची आहे. आणि थोडंसं तेल लावून घ्या किंवा कोरडं पीठ लावूनही तुम्ही याची पोळी लाटू शकता. एकदम पातळ अशी पोळी जेवढी होईल तेवढी लाटून घ्यायची. तर पाहू शकता छान आपली ही पोळी तयार झाली आहे. आता ह्या पोळीला जे आहे ते थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे शेंगोळे जे आहेत ते आतपर्यंत शिजल्या जातात. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं ह्याचं फोल्ड करत जायचं आहे, म्हणजे आतूनही पोकळ राहिले पाहिजे असं. आणि इथे चिटकून घ्यायचं आहे टोक्याचा. तर हे असे आपण सर्वच बनवून घेऊ. नेहमीपेक्षा थोडेसे वेगळी पद्धत आहे, पण चवीलाही तेवढी छान लागते आणि लवकर शिजतातही. तर परत आपण त्याच पद्धतीने सर्व असं ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आणि ह्याचे शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही एकदा बनवले तर नक्कीच पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतके हे चविष्ट होतात. तर नक्की ह्या पद्धतीने पण एकदा बनवून बघा. तर अशा आपण सर्वच बनवून घेऊ.
तोपर्यंत पाणी छान उकळेल. तर आपले हे संपूर्ण पिठाचे शेंगोळे बनवून तयार आहेत. आता पाण्याला उकळी आली असेल, हा तर पाण्यालाही छान अशी उकळी आली आहे. आणि हे शेंगोळे पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच टाका आणि सर्व एकदाच टाका, मागे पुढे टाकू नका, कारण आधी थोडेसे टाकले नंतर थोडेसे टाकले तर आधीचे छान शिजले जातात आणि नंतरचे थोडेसे कमी शिजले जातात. म्हणून हे सोबतच टाका सर्व आणि थोडा वेळ ह्याला फिरवायचं नाही, म्हणजे छान असे हे 1-2 मिनटं असेच पाण्यामध्ये शिजवून द्यायचे. नंतरच चमच्याच्या साहाय्याने आपण हे फिरवून घेणार आहोत, म्हणजे खालीवर करून घ्यायचे आहेत. म्हणजे सर्व शेंगोळे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला. तर आता फुल गॅसवरती आपण हे शेंगोळे शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत शेंगोळे शिजत नाही तोपर्यंत. तर बघा 7 ते 8 मिनटं झाल्याच्या नंतर मस्त असे हे शेंगोळे तयार होतात शिजून, इथे पाहू शकता. आणि रस्सा आपल्याला थोडासा ठेवायचा आहे, संपूर्ण रस्सा आटवून घ्यायचा नाही. तर मस्त तुटत आहेत शेंगोळे, म्हणजे छान शिजले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा. वरून पुन्हा तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. खूप छान दिसत आहेत, अगदी पाहता क्षणी खावावेसे वाटतात असे दिसत आहेत. तर हे पुडाचे शेंगोळे तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह. मस्त वरून कांदा, लिंबू घेऊ शकता आणि कोथिंबीरही भुरभुरायची छानपैकी. तर आपले हे आजचे चविष्ट शेंगोळे तयार आहेत. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही हे असे शेंगोळे करून बघा आणि खाऊन बघा. पुन्हा भेटू आपण.